सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी kolhapur आतील एक विश्वसनीय नाव ज्योतिर्लिंग फर्निचर. खरेदीवर वीस टक्के डिस्काउंट. आजच शोरूमला भेट द्या. अप्सरा टॉकीज मागे, शाहूपुरी, kolhapur. संपर्क नव्याण्णव एकवीस एक्कावन्न एकवीस अठ्ठेचाळीस.
हातकणंगले तालुक्यातील टोप येथे काल बुधवारी रात्री दीडच्या सुमारास पाच ठिकाणी चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये इंडिया बँकेचे ए टी एम मशीन आणि तीन ठिकाणी घरफोडी करण्याचा प्रयत्न केला गेला, पण नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा चोरीचा प्रयत्न फसला. शिरोली औद्योगिक वसाहतीमध्ये गोडाऊन व ऑफिसचे कुलूप तोडून चार फुटाचे कपाट उचलून चोरट्यांनी तेथून पोबारा केला. शिरोली पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार टोप गावातील दत्त मंदिर रस्त्यावर इंडिया बँकेचे ए टी एम आहे. या ए टी एममध्ये काल बँकेच्या कर्मचाऱ्यांनी पैशाचा भरणा केला होता. याची माहिती चोरट्यांना लागली असल्याने हे मशीन लोखंडी कटावणीच्या साहाय्याने फोडण्याचा प्रयत्न केला गेला, पण गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे चोरट्यांनी कटावणी ए टी एम मशीनच्या मागील बाजूस टाकून तेथून पळ काढला. हा चोरीचा प्रयत्न फसल्यानंतर चोरट्यांनी टोप गावची वाढीव वसाहतीतील दक्षिणवाडी येथे आपला मोर्चा वळवला. या ठिकाणी एक फार्म हाऊस फोडून काही मिळते का पाहिले, पण काहीच मिळाले नसल्याने त्यांनी त्या ठिकाणी मद्यपान केले. फार्म हाऊसपासून दोनशे फुटावर गुरव समाजाची वस्ती असून या वस्तीमध्ये घराबाहेर झोपलेल्या व्यक्तीचा मोबाईल तर घराच्या खिडकीतून काठीला काठी बांधून कडी काढून घरामध्ये प्रवेश केला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर गांधी फार्म हाऊस शेजारी असणाऱ्या कुक्कुटपालन खाद्य गोडाऊनच्या ऑफिसचा कडीकोंडा उचकटून कपाटातील कागदपत्रे विस्कटून चार फुटांचे कपाट आणि लॅपटॉप घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. हे चोरटे दहा ते बारा जण असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. या चोरीचा छडा लावण्यासाठी श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ घटनास्थळी आले होते. या श्वानाने घटनास्थळापासून एक किलोमीटरपर्यंतचा मार्ग दाखवला. या घटनेची नोंद शिरोली पोलीस ठाण्यात झाली आहे. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कोशिरे.